नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल हाती लागला. निकाल सकाळी आठ वाजता सुरू झाला. त्याच्या अगोदरच्या दिवशी लोकांनी एक्झिट पोल पाहिले. आता एक्झिट पोलमध्ये बहुतांशी एक्झिट पोल चॅनलवाल्यांनी महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये येईल अशा पद्धतीचे अंदाज वर्तवले होते आणि एक दोन जे काही एक्झिट पोल होते त्यांनी महाविकास आघाडीचं सरकार येईल अशाही पद्धतीचं काही अंदाज दिले होते. पण प्रत्यक्षामध्ये सकाळीच मतमोजणी सुरू झाल्यावर जो काही ट्रेंड सुरू झाला, महायुतीच्या बाजूने जो ट्रेंड सुरू झाला त्याच्यामध्ये कुठलाही बदल अगदी शेवटपर्यंत झाला नाही. या महाराष्ट्राच्या जनतेने महाविकास आघाडीचं अक्षरशः पानिपत केलं, महाविकास आघाडीचं सुपडा साफ केला आणि ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीचे नेते आणि त्यांचा अहंकार, गर्व आणि एक प्रकारे आपण त्यांचा माजच म्हणू, हा माज मोडण्याचं काम महाराष्ट्राच्या जनतेने हे केलंय आणि आजही त्यांचे डोळे उघडत नाही. महाराष्ट्राच्या जनतेने जो काही निर्णय दिला, खरं तर महाविकास आघाडीचं सरकार पडलं आणि त्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले भारतीय जनता पार्टी बरोबर. नंतर एक वर्षाने अजित पवार पण आले. आता त्यावेळेस उद्धव ठाकरे काय बोलले होते की आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ, आम्ही जनतेकडे न्याय मागू. त्याच पद्धतीने शरद पवार पण बोलले होते की आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ, आम्ही जनतेकडे जाऊ, आम्ही जनतेच्या पाया पडू. मग आता जर महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक झाली आणि जनतेने निर्णय देऊन टाकला की तुमची महाराष्ट्र सरकार चालवण्याची लायकी नाही, तुम्ही त्या लायकीचे नाहीये. खरं तर घर कोंबड्यावानी घरात बसून फेसबुक लाईव्ह करायचं, ऑनलाईन सरकार चालवायचं, अडीच वर्षामध्ये अडीच दिवस सुद्धा मंत्रालयात जायचं नाही, आपल्याच आमदारांना वर्ष वर्षभर भेट द्यायची नाही, आपल्या मंत्रिमंडळात असलेल्या मंत्र्यांना सुद्धा दोन दोन चार चार महिने भेट द्यायची नाही. आता हे लोक जनतेच्या गोरगरिबांच्या विकासाचं काय बघणार हो? अडीच वर्षामध्ये घर कोंबडा घरातून उठून अडीच पावलं मंत्रालयात गेला नाही, त्याला या राज्याचं काय पडलं हो? खरं तर यांनी देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसला. सत्तेसाठी जो काही काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर घरोबा केला हाच मुळात लोकांना आवडला नाही. पण आज आपल्याला इतक्या पाठीमागच्या विषयात बोलायचं नाही. आज आपल्याला जो काही विषय जो काही मांडायचा आहे तो महत्वाचा हा आहे की जनतेने कौल दिलाय, महायुतीला बहुमत दिले, निर्विवाद बहुमत दिले, अक्षरशः छप्पर फाडके बहुमत दिले आणि महाविकास आघाडीचा अक्षरशः सुपडा साफ केलाय. आता हे बहुमत, हा निकाल आल्यावर खरं तर जनतेने दिलेल्या निकालावर प्रतिक्रिया देताना आपण जनतेचा अनादर करता कामा नये. जनता सुद्धा एक न्यायालय, ज्या पद्धतीने आपलं हायकोर्ट असतं, सुप्रीम कोर्ट असतं, त्याच पद्धतीने जनता सुद्धा एक न्यायालय. आता जनतेने फैसला सुनावला की महाविकास आघाडीचे लोक या सरकारमध्ये असण्याच्या लायकीचे नाहीये आणि त्यांनी महायुतीला सत्ता स्थापन करण्यासाठी बहुमत दिलं. मग आता तुमची प्रतिक्रिया तुम्हाला कोणीतरी विचारली किंवा तुम्ही पत्रकार परिषद घेऊन तुमचा राग व्यक्त करायचा आहे, तो काही तुम्ही जनतेवर करणार की जनता इतकी बेमान नाहीये, महाराष्ट्रातली जनता इतकी बेमान होणार नाही. म्हणजे तुम्हाला मतदान केलं तर महाराष्ट्रातली जनता बेमान नाही, बाकी भारतीय जनता पार्टीला महायुतीला जर मतदान केलं तर जनता बेमान होते. ही भाषा तुमची कुठल्या राजाच्या राजधानीची आहे?
देशातली जनता बेमान कशी होऊ शकते? लोकशाहीने प्रत्येक घटकाला, प्रत्येक नागरिकाला मतदान करण्याचा अधिकार दिलाय. त्याची पसंत असेल, त्याचा चॉईस असेल, तुम्ही त्यांना सांगणारे कोण? तुमचा काय अधिकार तुम्हाला की तुम्ही ही बेमान आणि तो चांगला म्हणण्याचा तुमचा राईट्स काय? देशाच्या जनतेने ठरवलं, देशाच्या जनतेला जो काही आवडला तो उमेदवार त्यांनी निवडला. आता तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्ही ज्यांना गद्दार म्हटले, मिंदे म्हटले, कलंक म्हटले, टरबुजा म्हटले, हा तुम्हाला नसेल आवडत, पण लोकांना ते आवडतात. महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना स्वीकारले. महाराष्ट्राच्या जनतेने एकनाथ शिंदेंना डोक्यावर घेतले आणि आजही महाराष्ट्राच्या जनतेच्या हृदयामध्ये, दिलामध्ये देवेंद्र फडणवीस बसतात आणि अजित पवारांना सुद्धा लोकांनी डोक्यावर घेतलं. हे या निकालातून आपल्याला समजले. पण बाकी तुम्ही म्हणणार की महाराष्ट्रातली जनता बेमान कशी झाली? जे तुम्हाला मतदान केलं तर लोक चांगले आणि बाकी समोर महायुतीला मतदान केलं तर लोक नालायक होतात. खरं तर तुमची लायकी नाही आणि तुम्ही या महाराष्ट्राचे महाराष्ट्रद्रोही तुम्ही आहात. प्रचारामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांची भाषा, महाविकास आघाडीच्या नेत्यांचं आचरण, व्यवहार, सगळ्या गोष्टी पाहिल्या तर अत्यंत नीच, अत्यंत खालच्या पद्धतीवर गेलेल्या आपण पाहिल्या. असं कुठेही आपण मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा पवार असेल, या तीनही नेत्यांकडून विरोधी पक्षातील नेत्यांचा कुठेही अनादर होताना आपण पाहिला नाही. रोज उद्धव ठाकरे महायुतीच्या नेत्यांना शिव्या घालतात. सकाळचा तो भोंगा, तो तर गांजा पितोय का दारू पितोय तेच समजत नाही. रोज येऊन फक्त अनाप शनाप बोलायचं आणि नेत्यांना शिव्या देता देता तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला शिव्या द्यायला लागले.
आता घरगडी बेमान म्हणून गेला, आपण ते मान्य करू, पण स्वतः उद्धव ठाकरे म्हणतात की महाराष्ट्र माझ्याशी असा वागणार नाही. कसं वागायला पाहिजे? महाराष्ट्राने कमीत कमी तुम्हाला एकोणावीस वीस आमदार तरी दिले. खरं तर महाराष्ट्राने तुमचा शून्य करायला पाहिजे होता. तुम्ही ज्या विचारधारेमध्ये तुमचा जन्म झाला, ज्या विचारधारेच्या अनुसरून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेनेची स्थापना केली, मग हिंदुत्व असेल, मराठी माणूस असेल, मराठी अस्मिता असेल, ती अक्षरशः तुम्ही मातीत गाडून टाकली आणि हिरवी पिल्लावळ बरोबर घेऊन ज्या पद्धतीची लोकसभेमध्ये तुमच्या मतदानामध्ये सूज आली होती ती लोकांनी एका झटक्यात कमी केली आणि तुम्ही महाराष्ट्राला शिव्या घालता, ते तुम्ही महाराष्ट्राचा अपमान केला आणि तुम्ही सांगतात की महाराष्ट्र असा वागणार नाही. खरं तर एकनाथ शिंदे, अजित पवार, फडणवीस यांनी दाखवून दिलं की महाराष्ट्राच्या जनतेचा, महाराष्ट्राच्या नागरिकांचा विकास कसा करायचा, सरकार कसं चालवायचं आणि लोकांच्या गरजा कशा ओळखायच्या, या सगळ्या गोष्टीचं उत्तम उरा उदाहरण हे महायुतीचं हे अडीच वर्षाचं सरकार आहे. आपण अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं पण सरकार पाहिलं असेल. मग यांच्या काळामध्ये अगदी साधूंची हत्या, अनेक महिलांवर अत्याचार, अनेक लोकांची यांनी घरं तोडली, अनेक लोकांना यांनी घरात जाऊन मारहाण केली, वेगवेगळ्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये खून झाले. अक्षरशः उद्योगपतींच्या बंगल्याच्या खाली यांनी बॉम्ब ठेवले. दहशत पसरवण्याचं काम हे लोक महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये करत होते. आणि यांचा गृहमंत्री अक्षरशः गृहमंत्र्याला तर खरं तर लाज वाटायला पाहिजे. हा माणूस शंभर कोटीची वसुली करत होता आणि उद्धव ठाकरेंच्या नाकाखालून भ्रष्टाचाराचा मोठा पाट वाहत होता आणि उद्धव ठाकरेचे चेले चपाटे सुद्धा अक्षरशः कोरोनाच्या काळामध्ये मुडद्यांच्या टाळूवरचं लोणी खात होते.
ही तुम्हाला या सगळ्या गोष्टीची शिक्षा महाराष्ट्राच्या जनतेने दिलेली. लोकांचा तळतळाट, साधूंची हाय तुम्हाला लागलेली आहे. हे इतकं सोपं नसतं की तुम्ही म्हणाल म्हणजे महाराष्ट्र आणि तुम्ही म्हणाल म्हणजे महाराष्ट्राची जनता. या सगळ्या गोष्टीचा जाब कधीतरी महाराष्ट्राची जनता किंवा देशाची जनता सुद्धा विचारते आणि न बोलता सुद्धा त्याच्यावर फैसला सुद्धा सुनावते. त्यामुळे तुम्ही जनतेचा किंवा जनतेचा किती अनादर केला, जनतेने दिलेला दिलेला कौल तुम्हाला स्वीकारायचा नाहीये, त्याच्यामध्ये तुम्हाला काही सुधारणा करायची नाहीये, तुम्हाला फक्त देशाच्या जनतेला शिव्या घालायच्या आहे, नेत्यांना शिव्या घालायच्या आहे, तुमच्या चुकांवर पांघरून तुम्हाला घालायचे. तुम्हाला असं वाटतं की जनता बेमान आहे, महाराष्ट्र बेमान आहे. न महाराष्ट्र बेमान आहे, न महाराष्ट्रातली जनता बेमान आहे. तुम्ही बेमानी केली. ज्या लोकांनी तुम्हाला भारतीय जनता पार्टी बरोबर युतीमध्ये बहुमत दिलं आणि तुम्ही त्या बहुमताचा अनादर करून असंघाशी संघ केला, त्याची शिक्षा लोकांनी दिली. तेव्हा महाराष्ट्र कधी बेमान होणार नाही आणि महाराष्ट्रातली जनता कधी बेमान होणार नाही. बेमानाला महाराष्ट्राची जनता शिक्षा देते, ते लोकांनी स्पष्टपणे दाखवून दिले. इतकंच आपल्याला दाखवायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.